मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यहिताचे चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. युवक, शेतकरी, कंत्राटदार तसेच सहकारी संस्थांना दिलासा देणारे हे निर्णय पुढीलप्रमाणे. राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये पीएम सेतू योजना राबवण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. या योजनेमुळे होतकरू युवकांना कौशल्य प्रशिक्षणासोबत रोजगाराच्या संधी मिळवणे अधिक सुलभ होणार आहे. पहिल्या टप्प्यात नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे जिल्ह्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये ही योजना लागू करण्यात येणार असून पुढील टप्प्यात राज्यातील इतर संस्थांचाही समावेश केला जाणार आहे. या योजनेमुळे युवकांना आधुनिक प्रशिक्षण मिळून त्यांचे रोजगार क्षमतेचे स्वप्न साकार होण्यास मदत होणार आहे. राज्यातील कंत्राटदारांसाठीही आजचा निर्णय महत्त्वाचा ठरला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित सूक्ष्म, लघु व मध्यम कंत्राटदार तसेच उद्योजकांची प्रलंबित देयके अदा करण्यासाठी विशेष व्यवहार व्यवस्था सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या व्यवस्थेमुळे कंत्राटदारांची रखडलेली देयके वेळेत मिळणार असून त्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. धुळे येथील जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीचे पुनरुज्जीवन करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. ही सूतगिरणी पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी राष्ट्रीय सहकारी विकास संस्थेकडे शिफारस करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे परिसरातील शेतकरी आणि कामगारांना मोठा लाभ होणार आहे. याशिवाय शासकीय जमिनींच्या भाडेपट्ट्याच्या कालावधीत वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. विविध कारणांसाठी देण्यात आलेल्या शासकीय जमिनींचे भाडेपट्टे आता वाढीव कालावधीसाठी मंजूर करण्यात येणार आहेत. विशेषतः 30 वर्षांच्या भाडेपट्ट्याने दिलेल्या जमिनींचा कालावधी वाढविण्यात येणार आहे. तसेच केंद्र सरकार किंवा राज्य शासनाच्या ताब्यात असलेल्या शत्रू संपत्तीच्या विक्री खरेदीसाठी मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णयही आज घेण्यात आला आहे.